सायकल चालवण्याचे फायदेसह विविध सामाजिक संदेश देत स्वामीगिरी व गौरवकाळे या दोन शिवभक्त युवकांनी येवला ते केदारनाथ सायकल यात्रेला सुरुवात केली असून यावेळी येवला शहरातील फतेपुरुज नाका येथे या दोन्ही युवकांचे स्वागत करत त्यांना पुढील प्रवासाच्या नागरिकांनी शुभेच्छा दिल्या या दोन्ही युवकांचा दोन हजार किलोमीटरचा केदारनाथ ते अमरनाथ सायकल प्रवास असून या सायकल प्रवासाद्वारे ते सायकल चालवण्याचे फायदे विविध ठिकाणी देत जाणार आहे गौरव काळे हा श्रीरामपूर येथील शिवभक्त असून यांनी श्रीरामपूर येथून या सायकल प्रवासाला सुरुवात केली आहे माझं नाव स्वामी गिरे येवला डिस्ट्रिक्ट नाशिक महाराष्ट्र माझे मित्रजन माझ्या की आपण सायकल यात्रा केदारनाथ जाऊ आणि आम्हाला महादेवाचं बोलवून आलं म्हणून आम्ही दोघांनी अचानक ठरवलं आणि आम्ही आता सायकल यात्रा येवल्या मधन स्टार्ट करते आणि आमचा प्रवास राहील आता दोन ते अडीच महिन्याचा रोजचा आम्ही तीस चाळीस किलोमीटरचा रन काढणार आहे आणि आमची राहण्याची सुविधा जसे महादेव आम्हाला ठेवतील आम्ही तसे राहणार आहे म्हणजे जसे लोक मदत करतील तुमच्यासारखी तर तसे तसे आम्ही त्या पद्धतीने आम्ही जाणार आहे पुढे बोलताना काय आव्हान करावं म्हणजे सायकल चालवल्याने तर शरीराला म्हणजे मजबूत राहतो माणूस आणि गाडीवर फिरण्यामुळं माणसाला दाम्याचा आजार पायी चालण्याचा म्हणजे आळाश येतो कंटाळा होतो तर जास्तीत जास्त लोकांनी सायकलचा प्रवास म्हणजे करावा गावातल्या गावात फिरावा सायकलीवर आणि प्रदूषण गाडीमुळे ना खूप आता प्रदूषण वाढतंय आपल्या सिटीला म्हणजे गावाला महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सायकल चालवावी आणि शरीर निरोगी राहत सायकल चालवल्याने आणि माणसं फक्त गाडी आता फिरायचा प्रवास कमी झालाय लोक चालतीने गावात सुद्धा जायला सायकलचा प्रवास करायला पाहिजे माणसांनी पण दुकानात जायला सुद्धा घरापाशी तर गाडीने तर ते न करता तुम्ही फिरा गावात फिरा सायकलीवर फिरा